shreeswamisamarth. संकष्टी चतुर्थीला आईने मुलाच्या प्रगतीसाठी, नोकरीत व्यवसायात यश मिळवण्यासाठी करा हा उपाय. संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. गणपती बाप्पांना बुद्धीचे देवता मानले जाते. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासात, व्यवसायात तसेच नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी, घराच्या प्रगतीसाठी आईने किंवा शक्य असेल तर मुलांनी हा उपाय केला तर अजूनच चांगले. चला तर मग पाहूया तो उपाय. उद्या तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा व एक जास्वंदाचे लाल फूल व अकरा शमीपत्र घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तिथे बसून आईने किंवा मुलांनी हा उपाय करायचा आहे. एकशे आठ वेळा ओम गणगणपते नमो नमः या मंत्राचा जप करा व एकवीस दुर्वा व जास्वंदाचे एक लाल फूल व शमीपत्र गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या बोला. अगदी मनोभावे व पूर्ण श्रद्धेने जर हा उपाय तुम्ही केला तर तुम्हाला याचे फळ नक्की मिळेल. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे, तसेच विघ्नहर्ताही आहेत. त्यामुळे तुमच्या सर्व समस्या गणपती बाप्पा नक्की दूर करतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.